अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस. महाराष्ट्र नेहमीप्रमाणे आपल्या कामात व्यस्त होता, पण सकाळी पावणे नऊच्या सुमारास बारामतीहून एक अशी बातमी आली ज्याने संपूर्ण देश हादरून गेला. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं विमान अपघातात निधन झालं. ही बातमी ऐकून कोणाचाही विश्वास बसत नव्हता, पण जसे जसे या अपघाताचे तपशील समोर येऊ लागले तसा हा अपघात अधिकच गूढ वाटू लागला आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या भीषण अपघाताचा पूर्ण घटनाक्रम समजून घेणार आहोत. ते Learjet forty five विमान नेमकं कसं होतं, पायलटने शेवटचा 'मेडे' मेसेज का दिला आणि विमानाचा ब्लॅकबॉक्स आता कोणती गुपितं बाहेर काढणार आहे, हे सर्व आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. नमस्कार, मी मृदुला, तुम्ही पाहताय Thodkyaat. सर्वात आधी पाहूया की त्या दिवशी नेमकं काय घडलं. जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचारासाठी अजितदादा मुंबईहून बारामतीकडे निघाले होते. सकाळी आठ वाजून अठरा वाजता विमानाचा बारामती एअरपोर्टशी संपर्क झाला. वातावरण शांत होतं, पण दृश्यमानता थोडी कमी होती. पायलटने पहिल्यांदा लँडिंगचा प्रयत्न केला, पण रनवे दिसत नसल्याने त्यांनी विमान पुन्हा हवेत घेतलं. दुसऱ्या प्रयत्नावेळी अचानक काहीतरी असं घडलं की पायलटने 'मेडे मेडे मेडे' असा आणीबाणीचा संदेश ओरडून सांगितला. मित्रांनो, मेडे हा शब्द पायलट तेव्हाच वापरतात जेव्हा विमान वाचवण्याचे सर्व मार्ग संपलेले असतात. या संदेशानंतर काही सेकंदातच धावपट्टीपासून अवघ्या दोन किलोमीटरवर पाचशे फूट उंचीवरून विमान एका दरीसारख्या भागात असलेल्या शेतात कोसळलं. जमिनीला आदळण्यापूर्वीच विमानाने हवेत घिरट्या घेतल्या होत्या आणि खाली पडताच भीषण स्फोट झाला. या आगीत अजितदादांसह विमानातील सर्व पाच जणांचा जागीच मृत्यू झाला. आता सर्वात मोठा प्रश्न उपस्थित होतोय तो विमानाबद्दल. अजितदादा ज्या विमानातून प्रवास करत होते ते होतं बॉम्बार्डियर Learjet forty five. दिसायला हे विमान अत्यंत आधुनिक आणि वेगवान दिसतं, पण याचा इतिहास पाहिला तर तुमच्या अंगावर काटा येईल. या कंपनीच्या विमानांचे आतापर्यंत जगभरात तब्बल दोनशे अपघात झाले आहेत. धक्कादायक बाब म्हणजे दोन हजार अकरामध्येच या विमानांचं उत्पादन बंद करण्यात आलं होतं. मग इतक्या जुन्या मॉडेलचं विमान एका उपमुख्यमंत्र्यांच्या प्रवासासाठी का वापरलं गेलं? याला चालतं फिरतं थडगं का म्हटलं जातं? हे आता तपासाचं मुख्य केंद्र आहे. या अपघाताचा छडा लावण्यासाठी आता सर्वांच्या नजरा लागल्या आहेत त्या ब्लॅक बॉक्सकडे. ब्लॅकबॉक्स म्हणजे विमानाचा असा भाग जो कधीच नष्ट होत नाही, ना त्याला आग जाळू शकते ना पाणी बुडवू शकतं. याचे दोन महत्त्वाचे भाग असतात. एक म्हणजे फ्लाईट डेटा रेकॉर्डर, जो विमानाचा वेग आणि उंची सांगतो, आणि दुसरा कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर. कॉकपिटमध्ये पायलट्समध्ये शेवटचं काय बोलणं झालं, त्यांच्या आवाजात भीती होती का, इंजिनमध्ये काही आवाज येत होता का, की बाहेरून काही अडथळा आला होता, या सर्व प्रश्नांची उत्तरं या नारंगी रंगाच्या पेटीत बंद आहेत.
तज्ज्ञांच्या मते बारामती धावपट्टीच्या आधी जो पंधरा ते वीस फुटांचा खड्डा आहे तिथेच विमान का कोसळलं, हे ब्लॅक बॉक्समधील डेटा मिळाल्यावरच सगळं स्पष्ट होईल. या घटनेने अनेक राजकीय प्रश्नही उभे केले आहेत. अजितदादांच्या मृत्यूच्या काही मिनिटांपूर्वी त्यांनी एक ट्विट केलं होतं, जे आता सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. सुप्रिया सुळे यांनी त्यांच्या व्हॉट्सअप स्टेटसवर लाडका दादा गेला असं लिहून आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. पण लोकांच्या मनात शंका आहे, हा केवळ तांत्रिक बिघाड होता की काही कारस्थान? बारामतीसारख्या ओळखीच्या विमानतळावर लँडिंग करताना इतकी मोठी चूक कशी होऊ शकते? विमानातील डी व्ही आरमधील C C T V footage आता तपासलं जात आहे. पायलटने रनवे दिसत असल्याची माहिती दिल्यानंतर पुढच्या एक मिनिटात असं काय झालं की विमानाचा ढिगारा थेट डाव्या बाजूला विखुरलेला आढळला? हे सर्व धागेदोरे आता जोडले जात आहेत. शेवटी अजित पवार हे केवळ एक नेते नव्हते, तर महाराष्ट्राच्या राजकारणातील एक मुरब्बी व्यक्तिमत्व होतं. त्यांच्या अशा जाण्याने एक मोठी पोकळी निर्माण झाली आहे. पण या अपघाताचा तपास पारदर्शक होणं गरजेचं आहे. जुन्या विमानांचा वापर, लँडिंगच्या सुविधा आणि व्ही I P सुरक्षा यावर आता गांभीर्याने विचार करण्याची वेळ आली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? हा अपघात रोखता आला असता का? जुन्या विमानांच्या सुरक्षेबद्दल तुमचं काय मत आहे? खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी थोडक्यातला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.